नाशिक शहरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडलाय आहे. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेत पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले अशोक नजन यांनी स्वतःच्या केबिनमध्ये स्वतःच्या बंदुकीमधून गोळी झाडत आत्महत्या केली आहे. दरम्यान, अशोकनगर हे सकाळी करून कार्यालयात ड्युटीसाठी आलेले होते. त्यानंतर त्यांनी 10 वाजेच्या सुमारास स्वतःच्या केबिनमध्ये गोळी झाडत आत्महत्या केली आहे. कौटुंबिक कारणातून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान, वरिष्ठ अधिकारी आता तातडीने घटनास्थळाकडे रवाना झाले आहे. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.